हे गाईज, welcome माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला, कोजागिरी पौर्णिमा आहे आणि चंद्रमा फुल क्लास दिसतोय. पण आता सध्या दूध घ्यायला चाललोय. बाई, विषय होऊन गेला, डायरेक्ट दूध डायरेक्ट संपून गेलंय. तर काय आम्हाला दूध भेटलं.
दुसऱ्या डेअरीत दूध पाहायला चाललो, भेटलं तर ठीक आहे.
बाई, पट्टे पट्टे बॉय. उचल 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 उचल.
त्यांच्याकडं फुल स्टॉक आहे. आता डायरेक्ट पोरं खुश बाई.
आता दूध बीध घेतलेलं आहे, आता चाललंय आता गल्लीत. 8:30 वाजले, पण काहीच नियोजन नाही. फक्त किटली आणली आहे, सामान आणलंय. आता चूल बिल शेरू. अरे, सगळं सेटअप झालं, पण पातेलं छोटं पडतंय ना रे. पातेलं एवढं एवढं आहे. हळू, एकदम हळू.
पोरांनी जाळंदूर सोबतच केला होता बाई, खतरनाक.
एक नंबर काम आहे बाई. डायरेक्ट डीजे लावलाय आपल्या जेसीबी आणि इकडं थोडा.
फायनल दूध आटलेलं आहे.
असं असं हा, वर वर अजून वर.
माझा पहिला ग्लास आहे. चला भेटू, बाय.